एरंडोली आरग रस्त्यावर तरुणाचा धारदार शस्त्राने गळा चिरून खून, अनैतिक संबंधातून खून झाल्याचा संशय. मिरज तालुक्यातील एरंडोली येथे प्रमोद वसंत जाधव वय वर्ष 32 या तरुणाचा मानेवर व छातीवर धारदार शस्त्राने वार करून निर्घृणपणे खून करण्यात आला. या खुनाच्या घटनेने खळबळ माजली आहे.
अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचा संशय आहे. प्रमोद याच्या गळ्यावर, छातीवर धारदार हत्याराने वार करून खून केल्याचे मंगळवार रात्री उशिरा निदर्शनास आले. एरंडोली येथील जाधव वस्तीवर राहणारा अविवाहित प्रमोद याची शेती कामासाठी बैल होते. मंगळवारी सायंकाळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणामध्ये तो गेला होता. यावेळी त्याच्यावर पाळत ठेवून हल्लेखोरांनी धारदार हत्याराने त्याच्यावर हल्ला चढवला. प्रमोद याच्या गळ्यावर व छातीवर धारदार हत्याराने हल्ला केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सायंकाळी घरातून बाहेर पडलेला प्रमोद रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली. यावेळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणातील झुडपात त्याचा मृतदेह सापडला. गळ्यावर व छातीवर चाकूसारख्या धारदार हत्याराने वार करून प्रमोद यास निर्दयीपणे ठार मारण्यात आले. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचा संशय असून त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. प्रमोद याच्या खुनाची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात नोंद झाली असून पुढील तपास सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.